लोणार तालुक्यातील भुमराळा येथील शेतकरी संतोष दिगंबर भोसले यांच्या 12 गुंठे शेतातील मिरची सीड प्लॉट अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या वेळी कापून टाकल्याचा प्रकार समोर आला आहे. सकाळी जेव्हा शेतकरी संतोष भोसले शेतात गेले तेव्हा मिरचीची झाडे बुडातून कापल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी शेतकरी भोसले यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी पंचनामा केला असून मिरची प्लॉट कापून टाकणाऱ्याचा शोध घेत आहेत. शेतकरी संतोष भोसले यांनी आपल्या 12 गुंठे शेतात शेड नेटमध्ये मिरचीचा सीड प्लॉट लागवड केला होता. जवळपास 650 झाडाची लागवड केलेली असताना त्याचे क्रॉसिंग सुरू होते. काही दिवसांनी हातात उत्पन्न सुद्धा येणार होते. मात्र कुणीतरी व्यक्तीने विळ्याच्या साह्याने संपूर्ण मिरची प्लॉट कापून टाकला आहे. त्यामुळे त्यांचे 4 ते 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.
माझं नाव संतोष दिगंबर भोसले, राहणार भुमराळा दरी. असं नुकसान झालं आहे की नेट कलस कंपनीचं पूर्ण करत आल्यानंतर.
कशाचं नुकसान झालं?
मिरचीचं. मिरचीचं शेडाचं नुकसान केलं आहे.
काय नुकसान केलं?
आणि 3-4 लाखाच्या वरचंच नुकसान आहे.
काय केलं?
मिरची कापून टाकली.
बर.
आणि त्याचा काही आपल्याला उल्लेख लागला नाही. पोलीसवाले येऊन तपास चालू आहे. आणि शेवटी काही त्याचा हे लागून नाही राहिलं. आता हे कलस कंपनीचे साहेबसुद्धा इथे आलेले आहेत, पवार साहेब.
किती झाडं होते मिरचीचे?
650.
माझं नाव अमोल संतोष भोसले, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. इथं राहत आहे दरी भुमराळ दरीमध्ये. माझं मिरच्याचं नेट कापून टाकलेलं आहे. 4-5 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
म्हणजे नेट कापलं का काय त्यातलं मिरचीचे झाडं?
मिरचीचे झाडं सगळे कापलेले इळ्यानं.
किती नुकसान आहे?
3-4 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
कधी झाली घटना?
रात्री झाली.